ना रवा ना बेसन नाही कोणत्या प्रकारचं पीठ वापरता हिरव्या मुगापासून असा नाश्ता बनवणार आहोत जो की जितका पौष्टिक आहे त्याहून जास्त खायला tasty लागतो. घरातल्या प्रत्येकांना फार फार आवडेल आणि इनो सोडा असं काहीही न वापरता बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं अर्धा कप हिरवे मूग आणि वन फोर्थ कप उडदाची डाळ घेतले. आता थोडेसे मेथीचे दाणे टाकूया आणि नंतर यात भरपूर पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. आपण हा नाश्ता नॅचरल पद्धतीने फर्मेंट करून बनवणार आहे, त्यामुळे याला बनवण्यासाठी थोडा वेळ दिला पाहिजे. तर इथं मी याला दोन वेळा चांगलं धुतलंय. आता यात जवळपास ग्लासभर पाणी टाकून कमीत कमी याला दोन तास, जास्तीत जास्त चार तास भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, याला मी तीन तास भिजवून घेतलंय. आता याच्यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि टाकल्यानंतर याच्यासोबत धुतलेली अर्धी वाटी पोहे पण टाकूया. मग नंतर यात पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटताना गरज वाटल्यास परत थोडंसं पाणी वापरून असं घट्टसर वाटायचं आणि अशा एखाद्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर याच्यात मीठ वगैरे असं काहीही न टाकता व्यवस्थित मिसळून घेऊ. सध्या काही जास्त थंडीचे दिवस नाहीत, त्यामुळे याला जास्त वेळ आंबवण्याची गरज नसते. जवळपास आठ ते नऊ तास आंबवण्यासाठी याला झाकून रात्रभर सोडून देऊ आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे की नाश्ता बनवण्याच्या अगोदर असं एका भांड्यात बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेलं थोडंसं गाजर, बारीक चिरलेली थोडी सिमला मिरची व तसेच थोडं टमाटर आणि हिरवी कोथिंबीर घेऊन बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या घ्या आणि व्यवस्थित मिसळून मिश्रण बनवा. इथं तुम्ही याच्यात तुमच्या आवडीनुसार भाज्याचं प्रमाण कमी किंवा जास्त घेतलात तरीही काही हरकत नाही. तर इथं आपलं भाज्याचं मिश्रण बनवून तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि पीठ आंबलंय का ते पाहू. तुम्ही पाहू शकता की पीठ जबरदस्त आंबलंय. आपण यात अजून मीठ टाकलं नाही, तर आता चवीपुरतं मीठ टाकू आणि मिसळून घेऊ. जर तुम्हाला तांदळाशिवाय हिरव्या मुगापासून जास्त प्रमाणात idli, dosa किंवा उत्तप्पा बनवायचा असेल तर हिरव्या मुगाच्या प्रमाणात अर्धी उडदाची डाळ आणि अर्धे पोहे वापरून तुम्ही हवे तितके आणि हवं ते बनवू शकता. इथं मी पॅनकेकसारखा म्हणजे की लहान लहान उत्तप्पाचा नाश्ता बनवणार आहे, त्यामुळे यात थोडंसं पाणी टाकून मीडियम पातळसर बॅटर बनवूया. तुम्हाला idli dosa काय बनवायचे आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करून हवं ते बनवू शकता. तर चला मग आता नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी तवा अगोदर चांगला गरम करायचा आणि मग नंतर असं तव्यावर अर्धा अर्धा पळी बॅटर ओतून घ्यायचं आहे. मी हे डब्यासाठी बनवत असल्यामुळे लहान लहान बनवतोय. हवं तर तुम्ही सिंगल पार्टमध्ये आकाराने मोठे पण बनवू शकता.
आता आपण याच्यावर भाज्याचं बनवलेलं मिश्रण पसरवून टाकू. मिश्रण मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त पसरवून घ्या आणि वरून थोडंसं तेल किंवा तूप तुम्हाला काय आवडतं त्यानुसार वरी टाका आणि हळूवार चमच्याने दाबत दाबत मिनिटभर भाजून घ्या, म्हणजे की वरून सुकेपर्यंत भाजायचं आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूला पलटून पण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे दिसायला मस्त सुरेख दिसतंय. तर दिसायलाच नव्हे तर खायला एक नंबर भारी चवीचा healthy nasta आहे. तर अशाच पद्धतीने सगळे बनवून आवडीच्या चटणीसोबत सकाळच्या नाश्त्यामध्ये खा किंवा मुलांच्या टिफिनला दिला तरी मुले आवडीने खातील हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.